नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत द्राक्षामध्ये बोर्डोचा आणि कॉपरचा वापर. एप्रिल छाटणीमध्ये द्राक्ष बागायतदार जास्तीत जास्त वापर करतात तो म्हणजे कॉपरचा आणि बोर्डोचा. त्याचं कारण म्हणजे काय, कारण की ह्या वेळेस कोणत्याही प्रकारचा रेसिड्यू किंवा मण्यांवरती डाग वगैरे ह्या गोष्टी आत्ता मॅटर करत नाहीत. त्याच्यासाठी द्राक्ष बागायतदारांची एप्रिल छाटणीमध्ये पसंती असती ती म्हणजे कॉपर आणि बोर्डोला, कारण कमीत कमी खर्चामध्ये आत्ता एप्रिल छाटणीमध्ये काम होऊन जातं. आता बोर्डोचा वापर जर बघितला तर लोक दोन दोन टक्क्यांपर्यंत करतात, जे अतिशय चुकीचं आहे. कारण जेवढा तुम्ही जास्त कॉपर आणि बोर्डोचा वापर करताल तेवढा प्रॉब्लेम काय होतं की तुमचं जे पान आहे ते पानं तुमची राठ होऊन जातात. आता मला सांगा, जर पानं जर आपली राठ होऊन गेली तर आपली काडी मॅच्युरिटी कशी होणार? काडी मॅच्युरिटी करायची म्हणजे अन्नद्रव्य बनवली पाहिजेत झाडांनी. जर झाडांनी स्वतःची अन्नद्रव्य नाही बनवली तर आपली काडी मॅच्युरिटी कशी होणार आहे? आपण वरतून देऊन देऊन वॉटर सॉल्युबल आपण किती देणार आहेत आणि किती आपण खर्च करणार आहेत? झाड जर स्वतःचं अन्न स्वतः बनवू शकतोय, पण तुम्ही त्यांचं स्वयंपाकघरच बंद करून टाकताय, तुम्ही त्यांच्या स्वयंपाकघरात तुम्ही काहीच करू देत नाही आहेत त्यांना, तर कसं काय ते होणार आहे? त्यामुळं मी सांगते हे अतिशय चुकीचं आहे. जेवढं आपण कॉपर आणि बोर्डो जास्तीत जास्त तुम्ही फवारताल तेवढं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुमची काडी मॅच्युरिटी होणार नाही. एप्रिल छाटणीचा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा एम काय असतो, आपली काडी मॅच्युरिटी होणं. जर आपली काडीच जर प्रॉपर मॅच्युरिटी नाही झाली तर एप्रिल छाटणी आपली वाया जाती आणि जर एप्रिल छाटणी वाया गेली तर ऑक्टोबर छाटणीमध्ये त्याचे आपल्याला काहीच फळं मिळत नाहीत. आपली एप्रिल छाटणी म्हणजे आपला पाया आहे, ह्या पायावरतीच आपण ऑक्टोबर छाटणीमध्ये आपली बिल्डिंग आपण बांधू शकणार आहोत. जर तुम्ही तुमचा पायाच जर भक्कम नाही केला तर तुमची बिल्डिंग कशी काय भक्कम होणार आहे? जर ज-, जसं आपण आपलं घर बांधतोय, घर बांधताना आपण म्हणतो नाही फाउंडेशन फार प्रॉपर झालं पाहिजे, माझ्या घराचा पाया फार पक्का झाला पाहिजे, म्हणजे मी पंधरा काही वीस मजली मी घर माझं बांधू शकतो. मग आपण हे आपल्या एप्रिल छाटणीमध्ये का हा विचार करत नाही? मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की एप्रिल छाटणीमध्ये काम करणं फार इम्पॉर्टंट आहे. ते काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कमीत कमी कॉपर आणि बोर्डोचा वापर. बोर्डोचा वापर करायचा, एक टक्क्याने बोर्डोचा वापर करा, एक ते दीड टक्का, त्याच्या पुढे तुम्ही जाऊ शकू नका. कारण की जर तुम्ही ह्या प्रमाणामध्ये जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला रिझल्ट चांगले मिळणार आहेत. परत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की टिपिंग करा. आता काय होतं की लोकं टिपिंग करत नाहीत, मॅन्युअली नाहीत भेटत कोण, मग येऊ दे करपा.
करपा आला तर ॲटोमॅटिक आपला जो शेंडा आहे तो शेंडा चालत नाही, शेंडा तिथं स्टॉप होतो. हे चुकीचं आहे. करपा आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, एकतर तुम्हाला पटकन कळत नाही की हा जीवाणूजन्य करपा आहे का बुरशीजन्य करपा आहे. आता होतंय काय की गेल्या वर्षापासून म्हणजे दोन वर्षापासून जर तुम्ही बघितलं असेल तर सांगली भागामधले द्राक्ष बागायतदार हैराण आहेत जीवाणूजन्य करप्यामुळं. त्यांना कळतच नाही की हे डाग जे येत आहेत मण्यांवरती ते कुठले डाग येत आहेत, तर ते डाग जे आहेत जीवाणूजन्य करप्याचे आहेत. कारण आपण वेळेतच करपा कंट्रोल करत नाही, त्याच्यामुळं करपा आता रुद्ररूप धारण करतोय. जीवाणूजन्य करपा अलीकडच्या काळामध्येच रुद्ररूप धारण करतोय. ह्याच्या अगोदर जर बघितलं तर तो एवढा ॲक्टिव्ह नव्हता आपल्या द्राक्षामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, पण आत्ता तो वर्षानुवर्षीनं तो जास्तीत जास्त ॲक्टिव्ह व्हायला लागलाय. म्हणजे डावणी पावडरीनंतर जर आता कोण रुद्ररूप धारण करतंय तो म्हणजे बुरशीजन्य करपा आणि जीवाणूजन्य करपा. त्याला कारणीभूत कोण आहेत? आपण आहेत. का? कारण की आपण वेळेत त्याचं नियंत्रण करत नाही. ही एक फार चुकीची प्रॅक्टिस आहे. त्यामुळं टिपिंग ही मॅन्युअली करा, त्याच्यावरती करपा आला आहे म्हणजे ॲटोमॅटिक शेंडा थांबतोय, हे चुकीचं आहे. आणि करप्यासाठी, जीवाणूजन्य करप्यासाठी स्प्रे काढत राहावा. कुठल्याही बुरशीनाशकामध्ये व्हॅलिडामायसिन किंवा कासुगाबीमायसिनचा फवारा घ्या त्याच्यामध्ये, कारण की स्ट्रेप्टोमायसिन बॅन झालेला आहे, तर स्ट्रेप्टोमायसिन कुणीही वापरू नका. त्याचबरोबर बायोलॉजिकलचा वापर करा. बॅसिलस, सुडोमोनास, ट्रायकोडर्मा जास्तीत जास्त वापरा, व्हर्टिसिलियम वापरा, मेटारायझियम वापरा, बिवेरिया वापरा. त्याच्यामुळे मिलीबग, वेगळ्या प्रकारची आळी जी आपल्याकडं स्पोडोप्टेरा लष्करी आळी येते त्याच्यावरती पण रिझल्ट्स खूप चांगले मिळणार आहेत. त्याच्यामुळे आत्ता एप्रिल छाटणीमध्ये ह्या गोष्टींकडे तुम्ही जेवढं जास्त काम करताल तेवढे रिझल्ट चांगले मिळणार आहेत. ड्रेंचिंगसाठी पण ह्या बायोलॉजिकलचा वापर करा, रिझल्ट्स खूप चांगले मिळतील तुम्हाला ऑक्टोबर छाटणीमध्ये. हे मी वारंवार सांगते आणि जी लोकं वापरतात त्यांनाही माहिती आहेत की हे जे रिझल्ट्स खूप चांगले आहेत. त्यामुळे सगळेजण सुरुवात करा. आत्तापासून जर आपण सुरुवात केली तर त्याचे रिझल्ट आपल्याला ऑक्टोबरमध्ये मिळणार आहेत. अन्यथा आपल्याला ऑक्टोबरमध्ये जे आपण प्रॉब्लेम वर्षानुवर्ष फेस करत आलेलो आहोत ते आपल्याला प्रॉब्लेम फेस करावे लागतील. The reason behind that की आपल्या चुकीच्या प्रॅक्टिसेस, आपण आपल्या प्रॅक्टिसेस ज्या आहेत त्या आता थोड्याफार प्रमाणामध्ये बदलल्या पाहिजेत. बदलत्या वातावरणानुसार आपल्याला वागावं लागेल, बदलत्या वातावरणानुसार आपल्याला स्प्रेचं शेड्यूल बदला बदलावं लागेल आणि आपल्या स्प्रेचं शेड्यूल करावं लागेल. त्याच्यामुळं कॉपरचा आणि बोर्डोचा एकदम व्यवस्थित वापर करा. कंटिन्युअसली फक्त त्याचे स्प्रे काढू नका, अल्टरनेटिव्ह स्प्रे घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जर तुमच्या झाडामध्ये जर करपा आला असेल तर त्या करप्यासाठी तुम्ही स्प्रे पॉपर घ्या. जे करप्या आलेले जे काही पानं आहेत ती पानं काढा. आत्ता डावणी येण्याचे पण चान्सेस खूप आहेत, कारण पाऊस येतोय कंटिन्युअसली, स्प्रे घेत असताना प्रॉपर स्प्रे घ्या. स्प्रे ज्याचा जेव्हा ट्रॅक्टर चालतोय तेव्हा एकदम फास्ट पण नाही, एकदम स्लो पण नाही. कितव्या पहिल्याच घे घेरवरती ट्रॅक्टर जर चालला असेल तर कंटिन्यू त्याच घेरवरती चालला पाहिजे. फाईन स्प्रे होतोय ना, ह्या सगळ्या गोष्टींकडे प्रॉपर लक्ष द्या आणि आपली बाग वाचवा. कारण आत्ता जर तुम्ही तुमच्या बागेत इनॉक्युलम वाढवत गेलात, डावणीचा असू दे, पावडरीचा असू दे किंवा आपल्या जीवाणूजन्य बुरशीजन्य करप्याचा असू दे, तो नंतर पुढं काय होतो, ऑक्टोंबर छाटणीमध्ये तो तसाच घेऊन गेला जातो. आणि ऑक्टोंबरमध्ये पण आपल्याला माहिती आहे पाऊस पडतो, त्याच्यामुळं परत क्लायमॅटिक कंडिशन्स आपल्या बागेमध्ये तयार होतात आणि मग आपलं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. गड प्रॉपर लागत नाहीत, गड लागले तर आपल्याला काढून टाकावे लागतात, कारण की ते डावणीमुळे आणि करप्यामुळे ग्रस्त झाल्यामुळे कूज गळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते. आणि जो जीवाणूजन्य जो करपा येतो द्राक्षामध्ये तो झॅन्थोमोनास कॉम्पॅट्रिस नावाने जी एक जीवाणू आहे, जो बॅक्टेरिया आहे त्याच्यामुळे येतो. आणि जो बुरशीजन्य करपा आहे तो कोलॅटोट्रायकम ग्लोइस्पोराडिस नावाच्या बुरशीमुळे येतो. तर वेळेत ह्याला प्रतिबंध करणं फार इम्पॉर्टंट आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.